श्री स्वामी समर्थ. आपल्या सर्व स्वामी सेवेकरांना स्वामी माऊली आणि मी या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे. उद्या संकष्टी चतुर्थी आहे, कार्तिकी संकष्टी चतुर्थी आहे. तर ती कार्तिकी संकष्टी चतुर्थीची कथा ऐकल्याने, वाचल्याने आपल्याला 100 यज्ञ केल्याचे फल प्राप्त होते. ती कथा कोणती आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. कार्तिकी चतुर्थी ही गणपती बाप्पाला समर्पित करण्यात आलेली आहे. या दिवशी भगवान शिवपुत्र गणेशजीची पूजा व व्रत केल्याने सर्व अडचणी दूर होतात. गणेश चतुर्थीची कथा वाचल्याने किंवा ऐकल्याने 100 यज्ञ केल्याइतके पुण्य मिळते अशी मान्यता आहे. हिंदू धर्मात गणेश चतुर्थीला खूप महत्त्व आहे. चला तर मग आपण जाणून घेऊया कार्तिक महिन्यातील गणेश चतुर्थीची व्रतकथा. माता पार्वतीने गणपतीला विचारले, हे पुत्रा, कार्तिक महिन्यात गणेश चतुर्थीला कोणत्या गणपतीचे पूजन करावे? तेव्हा गणपतीने उत्तर दिले, गिरिजानंदिनी, कार्तिक महिन्यात विकट नावाच्या गणपतीचे पूजन करावे. चंद्रोदय झाल्यावरच आद्य भोजन करावे. पूर्वी अगस्त्य ऋषी नावाचे एक मोठे तपस्वी होते. ते समुद्राच्या किनारी कठोर तपश्चर्या करीत होते. जवळच एक मादी पक्षी आपल्या अंड्यावर बसून त्यांना ऊब देत होते. त्याचवेळी समुद्राला भरती आली आणि अंडी वाहून गेली. ते पाहून पक्षी खूप दुःखी झाले. त्याने निश्चय केला की तो या समुद्राचे पाणी संपवून टाकेल. त्याने आपल्या चोचीने समुद्राचे पाणी बाहेर फेकायला सुरुवात केली. असे करत करत खूप वेळ गेला, पण समुद्राचे पाणी काही कमी पडले नाही, कमी झाले नाही. तो दुःखी पक्षी अगस्त्य ऋषींकडे गेला आणि त्यांना समुद्राला सुकवण्याची विनंती केली. हे ऐकून अगस्त्य ऋषींना चिंता वाटली की मी समुद्र कसं काय पिऊ शकेन. तेव्हा त्या महान ऋषींनी गणपतीचे स्मरण केले आणि संकष्टी चतुर्थीचे व्रत केले. 3 महिने व्रत केल्यावर गणपती प्रसन्न झाले. श्री गणपतीच्या कृपेमुळे अगस्त्य ऋषींनी सहजपणे समुद्र पिऊन टाकला. याच व्रताच्या प्रभावामुळे अर्जुनाने निर्गत आणि कवचादी शत्रूंवर विजय मिळवला. श्री गणपतीचे हे बोल ऐकून पार्वती खूप प्रसन्न झाल्या. त्या विचार करू लागल्या की माझा पुत्र जगात पूजनीय आहे आणि सर्व सिद्धी देणारा आहे. या कथेचे महत्त्व सांगताना श्रीकृष्णजी म्हणाले, हे राजा, तू कार्तिक महिन्यातील चतुर्थी तिथीचे व्रत कर. श्रीकृष्णाचे हे बोल ऐकून धक्रराजने भक्तिपूर्वक व्रत केले आणि आपले राज्य परत मिळवले. या कथेचे श्रवण केल्याने 1000 अश्वमेध आणि 100 यज्ञ केल्याचे फळ मिळते. तसेच पुत्र आणि पौत्रांची वृद्धी वाढते. गणेश चतुर्थीचे व्रत केल्याने जीवनातील सर्व संकटे दूर होतात आणि सुख समृद्धी प्राप्त होते. या दिवशी गणपतीची विविध पूजा करून मोदकांचा नैवेद्य दाखवावा. गणपतीची आरती करावी आणि त्यांना दुर्वा अर्पण कराव्यात. त्यामुळे गणपती प्रसन्न होतात आणि भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण करतात. कार्तिक महिन्यातील ही चतुर्थी विशेष फलदायी मानली जाते. या दिवशी गणपतीची विविध पूजा करून मोदकांचा नैवेद्य दाखवावा. गणपतीची आरती करावी आणि त्यांना दुर्वा अर्पण कराव्यात. यामुळे गणपती प्रसन्न होतात आणि भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण करतात. अशी ही कथा आहे, सर्वांनी ऐकावी. तुमच्या मनातील सर्व इच्छा नक्कीच गणपती बाप्पा पूर्ण करतील. श्री स्वामी समर्थ.